नमस्कार मंडळी, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आलेले आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी. तर म्हटलं सुरुवात करते तर काहीतरी देवाच्या दर्शनापासून सुरुवात करावी. तर चला जाऊया आपण मंदिरात. तर सुरुवातीला आहेत गणपती बाप्पा, तुळजाभवानी माता, भोलेनाथ, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, श्री विठ्ठल, श्री स्वामी समर्थ, बाळूमामा. बाळूमामाच्या नंतर महालक्ष्मी देवी, देवी येडेश्वरी आणि लास्टला श्री मायका देवी. तर सर्व देवी देवतांचे दर्शन झाले आणि इथं आहे सुंदर अशी रांगोळी आणि समोर आहे तुळस. तर तुळशीचं दर्शन घेऊया आणि समोर जाऊ बाळूमामाचं दर्शन घ्यायला.
बाळूमामाच्या नावाने चांगलं येळकोट जय मल्हार. बाळूमामाच्या नावाने चांगलं येळकोट जय मल्हार.
हा आवाज माझ्या मुलाचा आहे आणि तो बाळूमामाच्या नावाने चांगभलं म्हणतो.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
भक्तांच्या या पाठीशी उभा तू, सारे सुख रे आम्हाला दिलं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नाव
नावाने चांगला येळकोट जय मल्हार.
ज्याची माझ्यावर खरी भक्ती आहे आणि ज्याला माझ्याकडे यायची इच्छा आहे, पर संकट आडवी येत्यात म्हणून त्याला येता येत नाही, त्यासनी मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने येईल ते सांग.
भक्तांच्या या पाठीशी उभा तू, सारे सुख रे आम्हाला दिलं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा प्लीज. कमेंटमध्ये लिहा, बाळूमामाच्या नावाने चांगभलं, बाळूमामाच्या नावाने चांगभलं, बाळूमामाच्या नावाने चांगभलं, बाळूमामाच्या नावाने.